राम राम मंडळी, तर नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत मित्रांनो. तर आता जवळजवळ दिवस मावळाचा टाईम आहे, पाच सव्वा पाच वाजता ते आपण आलो ज्वारीकडं. म्हणलं पाखरा बी आपली ज्वारी आता हुरडा होत आली, म्हणजे हुरडा झाले, भिडी होत आले. तर तुम्हाला मागल्या कॅमेरा दाखवतो कशी आले. तर पाखरं खायला ते म्हणलं चला जाऊन एक चक्कर मारून थोडंसं पाखरं बी हाणून करून या. तर तुम्हाला मी मागल्या कॅमेरा दाखवतो, बघा आपली ज्वारी कशी झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असाल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मागल्या कॅमेरा. तर आपली ज्वारी आणि एक पंधरा वीस दिवसात काढायला येईल. कशी भिडी व्हायली तुम्हाला दोघा दिसते का? आहे का जागी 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 अशी कणस भरली ती. आहे का? अशी भिडी व्हायला जागी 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 मस्त भरले बऱ्यापैकी. आपले चार पाणी बी झाले ते ज्वारीला जवळजवळ. आहे का कसं का भरले कणसात बी मस्त पडले, भरपूर होईल यंदा ज्वारी बऱ्यापैकी. म्हणजे चला असंच एक व्हिडिओ काढून तुम्हाला बी टाकाव. आहे का कसं काय भरले हाय बऱ्यापैकी. तर सांगा कमेंट बॉक्समध्ये. हो बा अगं कसं काय पांढरी पट मोत्यावानी दाणे चमकाल ते आहे का. तर असू द्या, बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर म्हणला चला पाखरा हाणायला आल हाणायला आलतो, तर असंच एक व्हिडिओ काढून टाकाव. तर ओके बाय.